नमस्कार मित्रांनो, काल जो म्हणजे 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, दिवामधील जी घटस्फोटित मुलगी होती तिचा व्हिडिओ टाकला होता. तर त्या मुलीला साधारण 14,000 लोकांनी बघितलेलं आहे, म्हणजे अधिक बघितलं लोकांनी. तर तुम्हाला सगळा रिपोर्ट सांगतो, एक मिनिट. तर सांगायचं तात्पर्य कशाला की आजची जी वस्तुस्थिती आहे ती बघा, मुलांना कॉल येत नाहीत आणि मुलींना प्रचंड लोकं बघतायत, कळलं ना. तर त्याच्यामुळे सावध राहा वेळीच. जर तुम्ही अपडेट राहिलात तरच लग्न जमणार, नाहीतर जमणार नाहीत. कुठे जायचं, कुठे काय करायचं, पटपट हालचाली करा, लग्न जमणं अशक्य आहे पुढे नाहीतर. आता रिपोर्ट बघा, सगळं सांगतो तुम्हाला, पूर्ण रिपोर्ट सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की काय चाललं आहे. तर ती जी मुलगी आहे तिला 14,000 एक मिनिट, 14,287 लोकांनी बघितलेलं आहे त्या मुलीला. हे बघा, तुम्ही मला खोटं सांगत नाही, बघा स्केल कसा वरती गेला आहे, हा वरती वरती चढला, वरती गेला एकदम, दिसला ना. म्हणजे एवढ्या लोकांनी बघितलं आहे. काय करूया सांगा, लग्न जुळणं कठीण आहे. जर तुम्ही वेळीच अपडेट नाही राहिलात तर तुमचं खूप कठीण आहे, कळलं ना. आणि बरेच लोकं सांगतात की मुलींचे फोन नंबर शो केले पाहिजेत. आता एक विचार करा, जर त्या मुलीचा फोन नंबर शो केला नाही आहे तर किती लोकं बघतात? 14,000 लोकं बघतात. जर त्या मुलीचा नंबर मी शो केला असता तर काय झालं असतं? तिला लाखो जणांनी छळलं असतं. मुलीच्या अटी काहीच नाही आहेत, अटीच नाही आहेत, तिला कुठलाही मुलगा चालतो. पण एक विचार करा, एवढ्या लोकांनी बघितलं तर किती लोकांनी जाहिराती दिल्या त्या मुलीसाठी? खरोखर किती लोकांना गरज होती? गरज होती का लोकांना? म्हणजे मुलं टाइमपास करणारी आहेत, खरी गरज मुलांना नाही आहे लग्नाची, मुलीला गरज आहे. कळलं ना? आलं लक्षात? तुम्ही टाइमपास करताय म्हणून तुमची लग्न जमत नाहीत. टाइमपास करत राहिला तर तसंच राहणार आहात. जर तुम्हाला खरंच ती मुलगी हवी आहे तर तुम्ही जाहिरात द्या, ॲटोमॅटिक तुमचं लग्न जमणार आहे. कारण मी मागच्या त्या व्हिडिओमध्ये मी बोललो आहे स्पष्ट, ज्या व्यक्तीला या मुलीचा बायोडाटा आवडत आहे त्याने स्वतःची जाहिरात द्यायची आहे. जाहिरात म्हणजे आपला बायोडाटा तो द्यायचा आहे. पण तुम्ही अजून तरी दिलात नाही आहे, म्हणजे याचा अर्थ काय, जे 900 700-800 म्हणजे काहीतरी लोकं जी मला फोन करत होती ती मुलं वात्रट होती, कळलं?
ही मुलं फक्त आणि फक्त वात्रट होती, ही टाईमपासला होती. खरी गरज लग्नाची त्यांना नाही आहे. ज्यांना खरी गरज आहे ते लोकं जाहिराती देतात, कारण ते खरी गरज आहेत म्हणून कुठे कुठे पैसे भरतात. पण आमचं खात्रीशीर आहे हे लोकांना माहिती आहे, तरीसुद्धा ते पेमेंट करत नाही. त्याचा अर्थ काय, ते टाईमपाससाठी आलेले होते. जे 700-800 कॉल आले मला, ते सगळे टाईमपाससाठी होते. खरं आहे की खोटं आहे मला सांगा, कमेंट करून सांगू शकता. तुम्ही मुलींना वाईट म्हणता, पण एक विचार करा की मुलींना काय डिमांड आहे याच्यावरून विचार करा. मी हे व्हिडिओ मला असे टाकायचे नव्हते, पण मी टाकतोय का? मला हे बघा, मला व्हिडिओमधून पैसा मिळतो. मला मी जे व्हिडिओ टाकतो ना ते सगळे व्हिडिओ किमती आहेत, व्हिडिओमधून मला पैसा मिळतो. पण तुम्ही जर त्याचा उपयोग जर करून घेतलात तर तुमचं लग्न जमणार. मी खरं बोलतो आहे. तुम्ही मला जर पेमेंट देणार नसाल तर मला व्हिडिओतून कमवायचं आहे. आता बघा, मी हे जर मी जाहीर करायचं नव्हतं मला मुलीला किती डिमांड आहे ते. जर मी एक विचार करा, हे जाहीर करत राहिलो तर काय होणार? तुम्हाला मुलगी कधीच भेटणार नाही. कळलं ना? म्हणजे तुम्ही शिकलं पाहिजे आता याच्यातून काहीतरी की नक्की काय करायचं. आपण जाहिरात दिलीच पाहिजे, जाहिरात नाही दिला तर लग्न जुळणार अशक्य आहे. विवाह केंद्रांच्या भरोश्यावर तुम्ही राहिलात तर विवाह केंद्रवाले तुमचं लग्न जमवणार नाहीत, उलट तुमच्याजवळ पैशाची मागणी दरवर्षी करत राहणार. आणि इथे जेव्हा तुम्ही जाहिरात देता तेव्हा तुमचं लग्न फार किरकोळ वेळेत पटकन जमतं, लवकरात लवकर जमतं. तुम्हाला स्वतःहून कॉल येतात. अजून काय हवं आहे? समजलं ना? तुम्हाला काय घ्यायचं ते ठरवा तुम्ही. आता त्या मुलीला नुसतं बघणंच नाही आहे, तिला किती तास बघितलं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला गंमत दाखवतो. त्या मुलीला वॉच टाईम 695, दिवामधील वधू 695 तास एवढा वेळ ते लोक बघत होते मला त्या मुलीला. आता एक विचार करा, एवढा वेळ बघतायत म्हणजे याचा अर्थ काय? त्यांना त्यांचा फोन नंबर पाहिजे होता त्या मुलीचा, पण मी फोन नंबर मुलींची शेअर करत नाही, तुम्हाला माहिती आहे. कळलं ना? ते नीट लक्ष देऊन ऐकत होते, कारण त्या मुलीच्या मागण्याच नाहीत कुठल्या. दिसायलाही सुंदर आहे मुलगी, कुठल्याच मागण्या नाही आहेत, म्हणजे होणार होतं तिचं लग्न. कळलं ना?
पण तुम्हाला घेता येत नाही आहे. कळलं? आणि तुम्ही टाईमपास करताय, गावडे तुम्ही कुठून बोलताय. अरे तुम्हाला काय करायचं आहे मी कुठून बोलतो आहे? तुमचं काम बघा, तुमचं काम होणं गरजेचं आहे. मी यूट्यूबर आहे, तुम्ही इतरांना पैसे वाटताय विनाकारण. मला पैसे वाटायचे नाही आहेत. मी तुमचा व्हिडिओ लगेच टाकतो आहे. 15 मिनटं व्हायच्या अगोदर तुमचा व्हिडिओ पोस्ट झालेला असणार. तुम्ही जे बायोडाटा मला पैसे देता ना, 15 मिनटात तुमचा व्हिडिओ दिसू लागेल लोकांना. कळलं ना? आणि त्याचा फायदा तुम्हाला कसा आहे, डायरेक्ट तुमचा फोन नंबर असतो त्याच्यावरती, तुम्हाला कॉल येत राहणार. कळलं ना? फक्त एवढंच की मुलाला कॉल जरा कमी येतात, पण कमी म्हणजे कमी नाही, एवढेही कमी येत नाही. 10,000 मुलींनी बघितलं तर निदान 10 तरी कॉल येतील. एका मुलीला 14,000 लोकं बघतात, तर निदान एका मुलाला 10 तरी कॉल यायला हरकत नाहीत. कळलं ना? मी खरं बोलतो आहे, मी खोटं बोलत नाही. त्यामुळे तुम्ही विचार करा तुम्हाला काय करायचं आहे ते. तुम्हाला जर पटत असेल तर जाहिरात द्या, नाही पटलं तर सोडून द्या. असं काय टेन्शन घेऊ नका. कशाला अहो, लग्न होणारच नाही आहे तर कशाला टेन्शन घेताय? लग्नच होणार नाही आहे तर टेन्शन कशाला घेताय? करूच नका ते लग्न. कशाला फिरताय दुसरीकडे, इकडे तिकडे कशाला फिरताय? काहीच फिरायची गरज नाही. कळलं ना? आणि जर खरंच लग्न करायचं आहे तर 2000चं जुगार खेळून बघा, तुमच्या लक्षात येईल. पटापट कॉल येणार तुम्हाला, कॉल यायलाच पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.